औरंगजेब संभाजी महाराजांच्या पुढ्यात आल्यानंतर कप्तानी काय म्हणत आहे पहा. तबीयत आपकी ठीक आहे का बोले कप्ताने, होकाराची मान हलवली मर्द मराठ्याने. बच्चे जैसा तू है मेरा, समझ बात मेरी, जब मानोगे मेरा कहना दूंगी सरदारी. अरे पत्थर पूजा करने वाला धर्म छोड़ तेरा, प्यारा खुदा का धर्म इस्लामी ले ले तू मेरा. संभाजी भडकला वीर, संभाजी भडकला मनी जीभ चावूनी, बोले गरजूनी बोले गरजूनी. प्यारा से धर्म तुला, प्यारा से धर्म तेरा तुझला, मलाही धर्म प्यारा मजला. धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी जी, धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी जी.
त्यानंतर मौखिक साधनामध्ये आहे लोकगीतामध्ये. लोकगीतामध्ये आता सादरीकरण आमचे सहकारी करते.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली नीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली नीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोणूक राग लवकर दुष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोणूक राग लवकर दुष्ट लागल बाळा. कौशल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
मग आता यावर आधारित मूल्यांकनासाठी काढलेले प्रश्न. शिवाजीचा छावा कोणाला पुसले आहे, हे निम्न स्तरावरती असलेले प्रश्न आहे. संभाजी महाराजांना कुठे कैद केलं होतं, त्यानंतर औरंगजेब खदखदून का हसला, हा प्रश्नाचा स्तर आहे तो उच्च उच्च स्तर आहे, दीर्घोत्तरीमध्ये येते. आणि त्यानंतर आता क्षमतामध्ये जाणीव जागृतीमध्ये बघा, प्रवास स्तरावरचा जो विद्यार्थी आहे तो पवाडे, ओवी, लोकगीते, अभंग ऐकतो. त्यानंतर पर्वत स्तरावरती असताना पवाडा सादर करतो, म्हणजे पहिली दुसरीचे विद्यार्थी सुद्धा हे गाणे ऐकून पवाडे सादर करू शकतात. आकाश स्तरावरती पोवाडे, ओवी, अभंग यांचा तो संग्रह करतो. त्यानंतर संवेदनशील.
पुढची क्षमता आपण संवेदनशीलता या ठिकाणी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मूल्यांकनाचे रुब्रिक्स आपल्याला सांगता येतील. प्रवाह स्तरावरचे संभाजी महाराजांच्या इतिहासातील गोष्टी विद्यार्थी या ठिकाणी वाचन करतो. पर्वतस्तरामध्ये आपल्याला विद्यार्थी अभंग आणि लोकगीतांचे विविध पद्धतीनं सादरीकरण करतो आणि आकाश स्तरावरील विद्यार्थी पोवाड्यातील कठीण प्रसंगांच्या वेळी समय सूचकतेने वागतो.
या की.
तिसरी क्षमता आहे सर्जनशीलता. यामध्ये प्रवाह स्तरावर ऐतिहासिक साधनांचे वर्गीकरण करतो. पर्वत स्तरावर ऐतिहासिक वास्तू जपण्याचे स्वतः प्रयत्न करतो आणि आकाश स्तरावर इतिहासातील पोवाडे, ओवी, लोकगीते ऐकण्यास इतरांना प्रेरणा देतो.
इतरांना प्रेरणा देतो.
अशा पद्धतीनं गट क्रमांक 1 छत्रपती धर्मवीर संभाजीराजे गट यांनी इतिहास विषयातील
अशा
पूर्व माध्यमिक स्तरासाठी रुब्रिक्स तयार केले. ओके, चला डायरेक्ट मीच बोलते.
इमले सर.
हा, आधी बोलू का आधी फोटो काढूया?
आधी फोटो घ्या. बोलल्यावर.
गट खूप मोठा, काय भानगड? भानगड काय नेमकी? गट एवढा मोठा झालाय होय ना? छत्रपती धर्मवीर संभाजीराजे गट नाव खूप सुंदर दिलेलं आहे गटानं. गटामध्ये भरपूर माणसं आहेत, त्यामुळे सादरीकरण जोरदार झालेलं आहे. पण तुम्ही मगाशी सांगितलं तसं विकास क्षेत्र हे फक्त पायाभूत स्तरासाठी आहे, इकडे विषय आहे, त्यामुळे हे लिहायची काही गरज नव्हती तुम्हाला, म्हणजे एक्स्ट्रा झाले.
नाही, ते अगोदर लिहिलेलं होतं, ते खोडता
हा, नाही, असू दे, असू दे सर, काही प्रॉब्लेम नाही. सगळ्यात महत्त्वाचा निवडलेली क्षमता आणि त्याच्यासाठी घेतलेली त्यांनी कृती अतिशय सुंदर सर, सादरीकरण खूप सुंदर झालंय आणि मला वाटतं तुम्ही सांस्कृतिक कार्यक्रमात पण तुमचा पोवाडा सादर करा सर. खरंच छान आहे, व्यासपीठ तुम्हाला चांगलं मिळायला लागले, तुम्ही सादर करावा. त्याचबरोबर आमच्या सहकारी मैत्रिणी, आवाज अतिशय सुंदर, म्हणजे ते मोबाईलवर ऐकायला लागलंय का काय असं वाटलं, इतकं सुंदर तुम्ही सादरीकरण ओवींचं पण केलं, पाळणा जो होता तो. फक्त आता बघा, मूल्यांकन रुब्रिक चांगले केलेले आहेत. प्रश्न काय, मी काय सांगितलं होतं, क्षमता, रुब्रिक्स तुमचे जे आहेत तयार केलेले आणि मूल्यांकनासाठीचे प्रश्न याचा ताळमेळ बसला पाहिजे. आता जर मी विचारणार असेल शिवाजीचा छावा कोणता कोणाला म्हटलंय, पण तुम्ही रुब्रिक्समध्ये कुठंच उल्लेख केलेला नाही. रुब्रिक्समध्ये काय करायचं आपल्याला, या प्रश्नांवरून त्यांचा स्तर यातमध्ये कुठं बसतो हे निश्चित करायचं. प्रश्न याला रिलेटेड पाहिजे. कळलं का? आता तुम्ही जे रुब्रिक्स तयार केलाय थोडक्यात की पोवाडा किंवा ओवी लोकगीते ऐकतो, सादर केलंय, ऐकलं, त्यांना ऐकलं, त्यानंतर पोवाडा सादर करतो, तर तुम्ही तसा एक प्रश्न टाकला पाहिजे होता की तुम्हाला माहीत असलेला सहावीचा मुलगा आहे किंवा सहावी सातवीचा वर्ग आहे, तर एक पोवाडा सादर कर. सादर केल्यानंतर मग आपण त्याचं मूल्यांकन करणार आणि त्याला स्तर निश्चित करणार. पण तुम्ही जर प्रश्न ते सादरच करू दिलं नाही तर आपण निश्चिती कशी करणार? स्तर हा मूल्यांकनामध्ये ते आले पाहिजे. हा पोवाडा किंवा एखादी ओवी सादर कर असं पाहिजे होतं. त्यानंतर तुम्ही सर्जनशीलतेला रुब्रिक्स खूप चांगले तयार केलाय की आवश्यक जे आहे तेच. आता संवेदनशीलतेमध्ये पण अगदी चांगलं केलंय, सर्जनशीलतेचे रुब्रिक्स चांगले झाले. आता तुम्ही काय घेतलंय, ऐतिहासिक वास्तूंचं जतन वगैरे करतो, पण ते प्रश्नात कुठंच उल्लेख नाही. प्रश्न तुम्ही कसा ऐतिहासिक वास्तूंचं जतन कसं करू शकताय किंवा कोणत्या पद्धतीनं आपण करू शकतो, त्या प्रश्नाच्या उत्तरावरून आपण इथे स्तर निश्चिती केली असेल. हा, त्यामुळे तो प्रश्नावरती तुमचा उल्लेख झाला पाहिजे होता. तुम्ही रुब्रिक्सवर खूप सुंदर काम केलंय, पण त्या नादात प्रश्न आपण ते विचारायचे विसरलो, इतकंच झाले, बाकी काही नाही. हा.